Thank you. होतो ना इथे बांधून हे बाहेर करतो ना.
ते काहीतरी आहे मग ते नुसतं बांधायचं म्हणून.
हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं की महालक्ष्म्यांची आम्ही तयारी कशी केली, डेकोरेशन वगैरे आमचं ऑलमोस्ट कंप्लीट झालं. त्याच्यानंतर फुलोरा वगैरे केला. आज ॲक्च्युअलमध्ये महालक्ष्म्या बसवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिले जे कोथळे आहेत, परत धड आणि मुखवटे या सगळ्यांची पूजा करून घ्यायची आहे. वल्लभ आणि आईंनी इथे कोथळ्यांची पूजा केली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. हे कोथळे आहेत, याच्यामध्ये गहू आणि तांदूळ भरून हळद कुंकू वाहून यांची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर धडांची पूजा मला करायची आहे आणि वल्लभ इथे डाळी साळी सगळ्या काढतोय एकदम बरोबर मोजून वगैरे 16-8 अशा प्रमाणात. आणि मग त्यांचे हे पुढे बांधून ठेवायचे आहेत. तांदूळ आणि चणा डाळ अशी डाळी साळी इथे वेगळ्या करून ठेवतं. आता आपण पटकन धडांची पूजा करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग मला मुखवटे पण बाहेर काढायचे आहेत. त्याच्यासाठी आईंनी गहू तांदूळ वेगळे काढून ठेवले आहेत, त्याच्यात मला मुखवटे ठेवून त्यांची पूजा करायची आहे आणि ती पूजा कशी करायची हे आई मला सांगणार आहेत. मला इतकं त्याच्याबद्दल काही माहिती नाही आहे. इथे गहू आणि तांदूळ असं काढून ठेवलं आहे. मी पटकन आता हळदी कुंकू घेऊन धडांची पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग मुखवट्यांची.
सासरी आल्यावर मला खूप साऱ्या नवीन गोष्टी समजल्या. माहेरी अशा महालक्ष्म्या कधीच नसायच्या, कधी मी बघितल्या पण नव्हत्या. धडांची पूजा करताना सगळ्यात पहिले मी हळदी कुंकू वाहिलं. त्याच्यानंतरचं माझं काम होतं ते म्हणजे मुखवटे ट्रंकमधून बाहेर काढणं. मी आणि वल्लभ मिळून ते काम करणार होतो, पण आईनी वल्लभला थांबवलं, कारण की तो छोटा आहे आणि मूर्ती भंगल्या वगैरे जाऊ नयेत अशी त्यांना काळजी वाटत होती म्हणून. त्यानंतर मी लगेच मुखवट्यांची पूजा करायला घेतली.
त्या आधी मोठीला व्हायचं, मोठीला व्हायचं पहिलं. कुंकू वाहत.
आणि या दोघांना
वा आधी मुलाला वा.
ते त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हास्य जत्रेचा कार्यक्रम चालू होता.
कुंकू मोठीला दोनदा व्हायचं.
तुम्ही लोक डिप्रेस झालेले होते, त्यासाठी तुम्हाला शतशः आभार. आणि तुमच्या बाबतीत एक वेगळेपणा असा आहे की मी कित्येक वेळा बघता बघता टाळ्या वाजवतो की हे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं.
चांगलं भांगात भरणं कुंकू त्याच्यात. हां, नाही पडतेच आहे का ते?
तो साईलाच आहे कुंकू.
इतका वेगळेपणा तुम्ही करताय आणि मी मोत्रे, सचिन मोत्रे आणि गोस्वामी सरांचं पण खूप अभिनंदन करतो.
मागे घाल थोडंसं. हां, असं घाल.
आईनी देवांची पूजा करून घेतली, मी आणि वल्लभनी मिळून मुखवट्यांची पूजा करून घेतली. मी तुम्हाला दाखवते की ते किती सुंदर त्यांनी एकदम असे क्यूट दिसत आहेत ते. या दोन महालक्ष्मी आहेत, ही ज्येष्ठ आहे, ही कनिष्ठ आहे, हा बाळ आहे आणि बाळी आहे.
मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमचं महालक्ष्म्यांचं डेकोरेशन अर्धवट राहिलं, ते पूर्ण करायचं होतं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही परत कामाला लागलो. आमचा आज तिघींचा दिवसभर उपवास होता म्हणून काकूंनी आमच्यासाठी भगर केली होती. ती भगर खाऊन घेतली मी पहिले आणि त्यानंतर मी पण डेकोरेशनला जॉईन केलं. लवकरात लवकर आम्हाला डेकोरेशन कंप्लीट करायचं होतं, कारण की महालक्ष्म्या बसवण्याचा मुहूर्त हा संध्याकाळी 4:30पर्यंतच होता फक्त.
महालक्ष्म्या बसवण्याची सुरुवात आईंनी केली. कोथळ्यांमध्ये धडं लावून घेतली चांगल्या प्रकारे, जी की हलणार नाहीत. त्यानंतर मी आणि काकूंनी मिळून त्यांना साडी नेसवली. या दोन्ही साड्यांमधून ब्लाऊज पीसेस वेगळे केले होते, त्यामुळे काका आणि वैदेहीने मिळून याचे खण बनवले आणि ते महालक्ष्म्यांच्या शेजारी आम्हाला ठेवायचे होते. अशा प्रकारे साडी नेसवण्याची माझी पहिलीच वेळ होती, तरी मला बऱ्यापैकी जमलं. त्याच्यानंतर मला निरीपिन घेण्यासाठी बाहेर बाजारात जायचं होतं. पहिले ती जाऊन मी घेऊन आले, तोपर्यंत आई आणि काकूंनी मिळून पिंक कलरची जी साडी होती ना ती नेसवून घेतली.
अशा सुंदर प्रकारे यांना साड्या नेसवून झाल्या आहेत आणि साड्या या दोन्ही सेम आहेत. हा येलो कलरमध्ये आणि हा पिंकमध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांचं जे निरीपिन आहे ना ते चेंज करायचं आहे, ते आता जस्ट मी जाऊन घेऊन आले. सो ते आता चेंज करू. निरीपिन मी चेंज करून घेतली. आता या ज्या नेसवलेल्या साड्या आहेत ना यांच्यासोबत या महालक्ष्म्या वरती आपल्याला जिथे डेकोरेशन केलं आहे ना तिथे घ्यायच्या आहेत. आई आणि काकू ते घेणार आहेत.
आई किचनमध्ये खूप जास्त बिझी होत्या, त्यामुळे मी आणि काकूंनी मिळूनच यांना वरती घेतलं, चांगल्या प्रकारे तिथे ठेवून दिलं आणि काकूंनी असं मस्त डेकोरेशन केलं त्यांच्या निऱ्यांसोबत. इथे बाहेर सई आणि वैदेहीनी मिळून पूर्ण जो बाहेरचा एरिया होता ना तो पाण्याने म्हणजे हळदीच्या पाण्याने स्वच्छ केला. त्यानंतर त्याच्यावर पावलं उमटवली, महालक्ष्मींची जी पावलं असतात ना ती उमटवली. हळद आणि कुंकू असं कॉम्बिनेशन करून त्यांनी ते केलं होतं आणि ते इतकं जास्त सुंदर दिसत होतं ना आणि एकदम ओरिजिनल सुद्धा वाटत होती. हे सगळं झाल्यावर काकू आणि मी मिळून महालक्ष्मी आत घेऊ असं सगळ्यांचं ठरलं.
लागत आहे त्या. ए कांचन, तू तिकड नाही. ए धर धर ए. समोरासमोर उभे राहा, समोरासमोर. इथे उभे राहा कांचन, तुझ्या महालक्ष्मी समोर.
महालक्ष्मी आत येत असताना सगळ्यांचाच उत्साह तुम्ही बघितला असेल. गाणी, डान्स आणि ते वाजवणं ही एक वेगळ्याच प्रकारची एक्साइटमेंट आहे. सणांना सगळे पाहुणे एकत्र आले ना तर आपला जो आनंद असतो ना तो अजून द्विगुणित होतो आणि त्या सणांची वेगळीच एक मजा येते. महालक्ष्मी आत आल्यावर त्यांचं पहिले माप ओलांडून घेतलं. त्यानंतर पार्थनी बाळांनी बाळीचे जे धड होते ना त्यांना वर घेतलं. एका महालक्ष्मीला मुखवटा घातला आणि दुसऱ्या महालक्ष्मीला काकांनी मुखवटा घातला. त्यानंतर आमचं मेन काम चालू झालं ते म्हणजे महालक्ष्म्यांना सजवणं. त्यांना दागदागिने घातले, चांगले कानातले, नथ हे सगळं घालून घेतलं आणि सगळ्यात शेवटी जे काम ठेवलं ते म्हणजे बांगड्या घालणं. कारण की बांगड्या या त्यांच्या हाताच्या मानाने छोट्या असतात, त्यामुळे त्यांना हळुवारपणे बांगड्या घालाव्या लागतात. बांगड्याच फक्त नाही तर बाकीचे सगळे दागिने पण एकदम हळुवार पद्धतीने त्यांना घालावे लागतात. सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे त्यांच्या डोक्यावरचा पदर कसा टिकून राहील, तर तो पण आम्ही बऱ्यापैकी ॲडजस्ट करून फिक्स करून घेतला.
जसं की तुम्ही बघितलं, आम्ही महालक्ष्म्या वगैरे आत घेऊन आलो चांगले वाजत गाजत. त्याच्यानंतर त्यांना इथे बसवलं, त्यांची जी आरस वगैरे आहे ती सगळी केली, डेकोरेशन आमचं पूर्ण झालं, तुम्ही बघितलंच असेल. त्याच्यानंतर आई आणि काकू आता महालक्ष्म्यांना सुतवत आहेत, सो मी ते तुम्हाला दाखवते. आई, हे किती करावं लागतं?
16.
ठीक आहे,
बाळांना 8.
आता महालक्ष्म्यांना सुतवत आहेत, त्यानंतर बाळांना सुतवणार आहेत. महालक्ष्म्यांसाठी 16 आणि बाळांसाठी 8. लोकं इतकं काम करत होते म्हणून माझ्या नवऱ्याने आमच्यासाठी खास कॉफी बनवून आणली. हे पहा.
हे घे, ही वाली तुझी आहे. तू जास्ती काम केलं तर ब्लू.
Thank you. महालक्ष्म्या सुतवून झाल्या आहेत. आता आम्ही मस्तपैकी बसून कॉफी पिणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची आमची तयारी करणार आहे आरतीची वगैरे.
आणि ते.
व्हिडिओ थांबलेलो.
महालक्ष्मी सुतवून झाल्या आहेत, बाळं पण सुतवून झाली आहेत. त्यानंतर जी काही छोटी मोठी कामं होती ना ती करून घेतली आम्ही. मी थोडी कामं केली, काकूंनी घर वगैरे काढून घेतलं. मला रांगोळी काढायची आहे, मला आणि सईला ही रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग आम्हाला आरती वगैरे करायची आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला हे दाखवून देईल की डेकोरेशन आमचं नेमकं कसं झालं, कारण की मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की डेकोरेशन थोडं इनकम्प्लीट होतं आणि आम्ही काय जुगाड करून नेमकं ते कंप्लीट केलं हे मी तुम्हाला दाखवते. आणि महालक्ष्मी नेमक्या कशा बसवल्या गेल्या, त्यांची आरस वगैरे कशी झाली हे पण मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आम्ही आमच्या महालक्ष्म्या बसवल्या. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर ही पट्टी पूर्ण रिकामी होती मागच्या ब्लॉगमध्ये. याला आम्ही अशा प्रकारे सजवलं आहे. इथे गुलाब वगैरे लावून चांगलं या पट्टीला आम्ही कव्हर केलं. प्लस थोडे लेस वगैरे पण आम्हाला लावायचे होते, ते पण आम्ही लावून घेतले, तुम्हाला जर इथे दिसत असतील तर. आणि या साईडला पण थोडे आम्ही लावून घेतले लेस वगैरे, आम्हाला पिंक कलरचे लेस भेटले. आणि त्याच्यानंतर महालक्ष्म्यांना आम्ही अशा प्रकारे बसवलं आहे. या दोन महालक्ष्म्या आहेत ज्यांच्यामध्ये ही जी महालक्ष्मी आहे ही ज्येष्ठ आहे आणि ही कनिष्ठ आहे आणि हा बाळ आहे आणि ही बाळी आहे. याच्यामध्ये आम्ही या सेम प्रकारच्या साड्या घेतल्या महालक्ष्म्यांना, ज्याच्यामध्ये ही येलो कलरची आहे आणि ही पिंक कलरची आहे. बाकी दागिने वगैरे तर आम्ही आमच्याजवळ जे होते ना ते आम्ही त्यांना घातले आहेत दागिने वगैरे. बांगड्या पण आम्ही त्याच त्यांना वेअर केल्या ज्या आमच्याजवळ होत्या. जे जे चांदीचे दागिने आहेत दोघींचे ते सेमच आहेत. त्याच्यानंतर ही बाळी आहे आणि याचे जे दोन्ही ड्रेस आहेत ना ते काका काकूंनी आणले होते आणि ते खूप जास्त क्यूट आहेत. हिचं जे आहे ते परकर पोलका आहे आणि याचं जे आहे ते एकदम अशी धोती वगैरे अशा टाईपमध्ये ड्रेस आहे, कृष्णाचा जसा ड्रेस असतो तसा. अशा प्रकारे आमचं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला हे कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. महालक्ष्म्यांची आम्ही सगळे मिळून आरती करून घेणार आहे. त्याच्यासाठी आधी शिरा भाजायचा आहे, तो झाला की मग आरतीची वगैरे तयारी करून पटकन आरती करून घेऊ.
दुसऱ्या दिवशीच्या पूजेसाठी आईंनी पार्थला 5 विडे बांधायला सांगितले होते. त्यातलं एक छोटंसं पान राहिलं होतं, म्हणून मग त्यांनी ते बनवून मला खायला दिलं.
आमच्या सगळ्यांची जेवणं वगैरे झाली. आता उद्याच्या पूजेची तयारी करायची आहे आम्हाला. त्याच्यासाठी कापसाची वस्त्र, पोते, परत जे काही बाकीचं पूजेचं सामान असतं, हळद कुंकू वगैरे, हे सगळं आता आम्ही सगळे एकत्र मिळून करतोय.
आईंनी आणि पार्थने मिळून हे पोते बनवून घेतले. हे पोते दुधामध्ये हळद टाकून त्याच्यामध्ये भिजवून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी पूजेच्या वेळेस महालक्ष्म्यांच्या डोक्यावर ठेवतात आणि तिसऱ्या दिवशी कहाणी वाचल्यावर हे तुम्ही विअर करू शकता. जवळपास 1 वर्षापर्यंत हे तुम्ही घालू शकता किंवा पितृपक्षाच्या आधीच तुम्ही याला काढून टाकू शकता आणि मातीमध्ये किंवा पाण्यात विसर्जित करू शकता. त्याच्यानंतर पूजेचं जे बाकीचं सामान होतं ना ते सगळं काढून घेतलं, ज्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षत, अष्टगंध, उदबत्ती, गेदवस्त्र, कापूर, हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, अत्तर, दक्षिणा, पेला, पळी, तामण, फुलपात्र या सगळ्या गोष्टी एका परातीत काढून ठेवल्या. मला माहिती आहे की जेव्हा पूजा असते ना तेव्हा काहीतरी वेगळी गोष्ट गुरुजींना हवीच असते, तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने बऱ्यापैकी सगळी तयारी करून ठेवली होती. या सगळ्या गोष्टींसोबतच कापसाची काही वस्त्र बनवायची होती मला, ज्याच्यामध्ये 3 हळदीची आणि 3 कुंकवाची अशी वस्त्र बनवायची होती. याला तुम्ही तुमच्याकडे काय म्हणताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पूजेची बऱ्यापैकी तयारी करून झाली आहे आमची. जी काही ओली तयारी आहे ती उद्या सकाळी करणार आहे. I hope की आजचा पण हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि हे सगळं कसं वाटलं, महालक्ष्मी बसल्या हे सगळं तुम्हाला डेकोरेशन वगैरे कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि उद्या सकाळी मला 5 वाजता उठायचं आहे, कारण की पूजा मी आणि पार्थ मिळून करणार आहे, त्यामुळे मी पटकन जाऊन झोपते आता. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.